Ambernath च्या मोरिवली एमआयडीसीतून शुक्रवारी रात्री भयंकर गॅस उत्सर्जन करण्यात आलं. या गॅसला ॲसिड सारखा दर्प होता. या गॅसमुळे बीकेबीन रोड परिसरातल्या नागरिकांना मोठा त्रास झाला. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास मोरिवली एमआयडीसीतील कंपनीतून हा गॅस सोडण्यात आला. काही मिनिटातच हा गॅस संपूर्ण शहरात पसरला. त्यामुळं मोरिवली एमआयडीसीला लागूनच असलेल्या रेल्वे मार्गावरही दृश्यमानता काही काळ कमी झाली. तर Nisarg green, Morivali Pada, Pathare park, Motiram park, Hariom park, बीकेबीन परिसरात संपूर्णपणे धूर पसरला होता. दरम्यान Ambernath शहरात दररोज असं प्रदूषण होत असताना एम पी सी बी कडून कोणतीही कारवाई होत नसून त्यामुळं एम पी सी बी झोपा काढतोय का असा संतप्त सवाल नागरिकांनी विचारलाय. Ekmat news, Ambernath.